साताऱ्यातील वाई एम I D सीतील चांदणी चौकात एका तरुणावर पूर्ववैमनस्यातून काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात तरुण जखमी झाला आहे. जखमी तरुणाला खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. तर गोळीबार करणारे अज्ञात घटनास्थळावरून पळून गेले. या घटनेमुळे वाई शहर हादरले असून वाई पोलीस घटनास्थळी दाखल झाली. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी घटनास्थळी धाव घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाई एम I D सीतील चांदणी चौकात गेल्या काही महिन्यांपूर्वी युवकांच्या दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. या हाणामारी प्रकरणी वाई पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. या गुन्ह्यातील संशयित असलेल्या एका तरुणावर रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास अज्ञातांनी गोळीबार केला. गोळीबार करणारे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, तर एकाला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेची माहिती मिळताच वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तत्काळ जखमी युवकास खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. वाई पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गोळीबार झालेल्या ठिकाणी काही धागेदोरे हाती लागतात का, तसेच गोळीबार कोणत्या कारणावरून केला याचा शोध पोलीस घेत आहेत. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह अप्पर अधीक्षक अंचल दलाल, एलसीबीचे पोलीस अधीक्षक अरुण देवकर आणि टीम यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळीची पाहणी केल्यानंतर वाई पोलिसांना या घटनेचा छडा लावण्याचे आदेश समीर शेख यांनी दिले आहेत. गोळीबार करणारा अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला आहे. या प्रकरणी चौकशी कामी एकाच पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या घटनेचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे करत आहेत.